नाच. त्या पप्पानी शिकवले जरा नाचायचा. अरे बाबा बाबा बाबा.
हॅपी दिवाळी.
आई बोलली नंतर देव बोनस.
का नंतर?
एक साथ देव बोलतो अजून.
का?
तिथं पूजा नाही झाली ना आमची म्हणून.
का पूजा काय ना केली अजून?
अरे ना हसताय का बे? राग येतात समित आईचा, बोलतच नाही काही. सगळ्यांना बोल ना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा, तू पण बोल ना.
हॅपी दिवाळी.
सर्वांना.
सर्वांना हॅपी दिवाळी.
हा. गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ता आपली मॉर्निंग झालेली आहे. सो सर्वात अगोदर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आलोय तर पहिले दुकान वगैरे लावून घेऊ. काल व्लॉग वगैरे शूट करायला भेटला ना, टाईमच नव्हता. यांच्या मागे इकडे फिर तिकडे फिर, पोरण मागे तसंच झालता. सो आता आलोय दुकानावर, तर पहिले दुकान वगैरे लावून घेऊ. दादाने लाइटिंग लावली, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल दादाच्या.
लसण बघा मी टाकलाच नाही काल.
आज टाकशील यो ब्लॉग माझा उद्या पडेल बाबू.
पण मी दाखवलाच नाही.
हा.
मी दाखवलाच नाही, व्हिडिओ नाही केला.
अरे यार, मग याने व्हिडिओ नाही काढला. आपल्या व्हिडिओमध्ये बघून घ्या तुम्ही. लाइटिंग कंदील पण लावले. या लाईटी तुम्ही बघितलेलं असेल, या दादाने काल रात्री लावल्यात. हे बघा, यो कंदील बी लावले. नाही, यो आपला असा तोरण होता, जे तुम्हाला माहीत आहे. दुकानाला तोरण प्लस लाईटी वगैरे सर्व काही लावून झालेलं आहे. हे बघा कसं वाटतं. तर चला, आलो तर आपलं दुकान वगैरे मस्त साफसफाई करून घेऊ. आज लक्ष्मीपूजन आहे, सर्व साफसफाई करायची, आपल्याला टेन्शन नाही. जसा टाइम भेटेल तसं आपल्याला गाड्या वगैरे सर्व काय धुवायच्या आहेत. आज सर्व्हिस सेंटरला जाऊन काय फायदाच नाही. आज एवढी गर्दी असेल, सकाळी 5 साडेपाच वाजल्यापासून गाड्या धुवायला तिथं लाईन लागले, अजून का लाईन क्लिअर झाली नाही. सो आता आपण घरी जाऊ. सर्व गाड्या आपल्या आपल्या इथं तर नळ आहेच, प्रेशर आहे पाईपाला, त्या धुवून टाकू. चला, पहिले आपलं दुकान वगैरे साफसफाई करून घेऊ. हे बघा, पेट्या वगैरे पुसल्या नाहीत अजून काहीच. ते सर्व पेट्या वगैरे पुसा लागतील. सो कधी कधी बोलताना ना माझ्याकडून मिस्टेक होते, जरा समजून घेत जा. आपली माणसं समजतात, दुसरी लोक हसतात. सो चला, काय नाही. तर गाईच एक साईडला दुकान लावले ना, आता मामा आले. हॅपी हॅपी दिवाळी मामा. काय बोलता?
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दोन्ही एक साथ.
दोन्ही एक साथ.
मग कशी दिवाळी?
मामाची दिवाळी फुल जोरान.
मामा डेंजर.
मामा, बोनस दिला की नाही शेटणी?
खंडेलवाल खंडेलवाल देता ना?
नाही.
हा, हे देतात, देतात दिवा.
बाबू आलेला आहे, बघू शकता. आईने त्याला खांद्यावरच उचलून आणलंय. बघा,
हा तो भाडा दुकानावर नाही याला.
हे बी चालू झाला दादा.
त्याला माझा बाहेर निघायला लागतो.
अरे डीजे विजे जरा लागला.
जरा मोठा झाला ना, त्याला बास्केटमध्ये बसून आण.
चला तर काय जे आहे मस्त मिसळपाव खाऊ. दादाने जे खाल्ले अर्धे, आता मी एक खातो. एकच पाव आहे हे बघा. आता भाऊजी पण आले तिथं, भाऊजी पण आले, ते सर्व नाश्ता वगैरे करून घेतले आई वगैरे. तर चला फटाफट खाऊन घेऊ. गाय झाला किती मजा येते बघा, गाणे लावले. बाबू नाच, तोंडाला मोठा घालतोय का त्याला समजतं आवाज कमी करायला जास्त करायला. नाच नाच. त्या पप्पानी शिकवले त्याला नाचायचा. हे बघा किती परेशान करतो त्याला. नाच. अरे बाबा बाबा बाबा. तर काय मी मानसला बोलवला, मस्त जाऊ बरं आता केस वगैरे कापून येऊ. या भाईने कवा केस कापले माहित, कवा कापले केसा काल. चला जाऊया गावात केस कापायला. हे बघा इकडेच जायचं. चला तर गाईज मस्त केस वगैरे कापून आलेलो. डायरेक्ट बाबूला सोडवायला चाललो घरी. दादा गेला आतमध्ये बाबूला सोडवायला. आणि आपल्या इथं सर्व गाड्या वगैरे धुवून झालेल्या आहेत. हे बघा, यो ब्लॅक पॅन्थर बघा कसला दिसतं. तिकडे इको बी धुतले, RR धुतले का नाही काय माहीत. FZ पण धुले वाटतं, नाही FZ नाही धुले. सो या सर्व गाड्या आपल्याला धुवायच्या आहेत. दुकान वगैरे बंद करून आलो ना लगेच धुवायला सुरुवात करू. आपल्याला ही पण गाडी धुवायची. ही आता दुकानावर गेले तर धुवू बघू, नाही तर एकसाथ सर्व गाड्या धुवू. आत्ता बाबू झोपलेला ना, आता येत आहे तर उठला पण बाबू. कसं उठलं काय माहीत. हे बघा. सो चला आता निघतो वापस दुकानावर जायला.
चल,
तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. काय कसा ब्लॉग असतो ते नक्कीच बघा.
कुठे गेलता तिकडे? का गेलता का ना?
या की केस कापायला गेलतो
मला वाटलं जर काही कामाला गेले. केसा कापायला रोज 8 दिवसाला केसा कापून जातोस कुठे?
8 दिवसाला नाही, महिना झालता.
हे बघ, महिना पार पिकली इकडे बघ, तरी काही करीत नाही.
बस महिना झालता.
चल, महिना झाला.
चला गाईज निघतो. चला तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपारचे 12 वाजलेत. सो बघू आता घरी काय काम असेल तर करून घेऊ. मला तर वाटत नाही काय काम असेल, कारण की गाड्या वगैरे ऑलरेडी सर्व धुवून झालेल्या आहेत. बघू तरी पण तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आजचा दिवस कसा जातो कसा नाही नक्कीच बघा लास्टपर्यंत.
हा, माझा व्हिडिओ बघायला विसरू नका.
जोपर्यंत दादाचा व्हिडिओ बघा. आणि तुम्ही कमेंट करता दादाच्या व्हिडिओमध्ये भेदभाव करतो, तसं काय नाहीये.
काय ना आता केलं वापस <laughs> या <laughs> वापस निघायला लागे काही.
<laughs> नाही नाही तसं नाही, तुम्ही बोलता ठीक आहे. दादानी कमेंट केली तू दादा तुझ्या ब्लॉगमध्ये बोलतो, तू दादाच्या ब्लॉगमध्ये बोलायला भेदभाव करतो, तसं काय नाहीये.
मी त्या माझ्या ब्लॉग मध्ये मला ना लाज वाटत, पण त्यांनी कॅमेरा चालू केला ना, मला असं वेगळंच वाटतं जरा, तर म्हणून मी त्याच्या ब्लॉग मध्ये काही बोलत नाही. तुम्ही काही वेगळे विचार वगैरे करू नका, सर्व एकत्रच आहे. न असंच दादा, आई, ती सर्वच.
हे ना विषय बंदूक घ्यायची नाना दावल, चल नाना दावल.
चला बघू. चला तर काय, दादानी माझ्यासाठी आणि त्याच्यासाठी एक बंदूक घेतली. बघू कशी घेतले.
काय गाडी रे पोऱ्यासाठी.
तुझ्यासाठी नाही.
माझा दिवस संपला ना वाजवा.
हा, पोऱ्या कसा वाजवेल? पोऱ्या अजून वाजवणार का झालं काय?
अरे ते हाताने ना अशी बंदूक डिस्के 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 होकर फटाकडे जाऊ मग हाताने झाली.
मग बटन बटन दाबून का तो? चला, माझ्यासाठी घेतली तर दाखव जरा ती.
हा, ही काही जायसाठी.
मोठी घेतले. तर चला, बरेच दिवस झालं फटाके वगैरे फोडले नाहीत, बघू आज फोडून कसा वाटतं कसा नाही. तर चला, निघतो आम्ही आता घरी जायला. चला तर काय, संध्याकाळच्या वाजले 6:45 वाजलेत. आता चाललो आम्ही दुकानावर.
गाडी न्यावा ना या आकाश यावा.
हे बघा दादा, हे सॉरी आई, दादा न मी, आम्ही आता चाललो दुकानाची पूजा वगैरे करायला.
यावा नाही म्हणजे हा पूजा करायला.
ना पावसाने जोड घेतले. दादा टेम्पो बघ माझा.
अरे बाबा दिस
हे बघा पाऊस किती पडतोय. आता दादानी गाडीत फटाके फटाके घेतलेत.
किती का ना पाणी पडो, फटांगर वाजल्याशिवाय ठेवणार नाही.
हा, वाजवायचेत ना.
फटांगर वाजलीच पाहिजे,
हो, हे दिवस वर्षातून एकदा येतात, एकदाच येतात ना वर्षातून.
वापस येणार नाही. एकदा येतात
मग असं सुना सुना नाही ठेवायचा. तर चला जाऊ आता दुकानावर, दुकानाची पूजा वगैरे करू आणि लगेच सुरुवात करू वाजवायला.
वाजलाच पाहिजे.
किती पाऊस पडतो बघा. आणि लाईट पण गेली वाटतं एरियातली.
नाही लाईट खांबल्याला लाईट लावली नाही काही पाणी समजा.
नाही, खांब्याची लाईट नाही. कसा दिसतो बघा आमचा एरिया. चला गाईज, आपल्या ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा. किती मजा करतो किती नाही ते नक्कीच बघा. सो निघतो आता आपल्या एरियातून. पोचलो दुकानावरती. दुकान वगैरे काही लावलं नाही. एक साईडला आईने मस्त पंत वगैरे लावायला घेतलेत. दादा बघा इकडे बरं कापताय.
हैप्पी दिवाली। हाँ बंटा हैप्पी दिवाली।
अरे हॅपी दिवाळी भाई, हॅपी दिवाळी भाई.
क्या बोल रहा था? हैप्पी दिवाली। बंटा मिठाई मिठाई किधर है?
हाँ, बोनस आई के पास है ना.
मिठाई मिठाई किधर है? बोलो ना आई को, बोनस भी नहीं हमको।
हैप्पी दिवाली भाई. फटाके बिटाके फोड़ने के क्या नहीं?
हाँ भाई, अरे दिवाली का दिन में बारिश देखो, बारिश।
गाड़ी में फटाके लेके आया है.
आज दिवाली का दिन में खाली बारिश देखो, कल क्यों नहीं हुआ?
हाँ ना यार, पूरा मूड ऑफ हो गया.
पूरा मूड का आउट लगा दिया.
गाड़ी में आपने पूरी गाड़ी में फटाके अभी लगाएंगे क्या?
वही ना, पटाखा है क्या? पटाखा है क्या?
पूरी गाड़ी भर के लगाने के लिए जगह नहीं है तभी भी.
अपने को है ना।
सबको है, अपने को नहीं, सबको. हैप्पी दिवाली भाई. चिकन काट ले. चलो पहले आपने फटाके बिटाके फोड़ने के बाद में देख लेंगे. चला, Let's go. दादाने घेतले एक साईडला बर्फ कापायला. चला, किती आज 4 का 5 दिवसानंतर दादा बर्फ कापतोय, टेन्शन नाही.
कशाला खोटा बोलतो? रोज तर दोन दोन लब्या कपता, सकाळचे दोन, सकाळचे तू कपता, संध्याकाळचे मी कपतो.
<laughs> काय खोटा बोलतोय भाई.
हा,
लोक व्हिडिओ बघता ना, लोक व्हिडिओ बघतात ना, असं बोलू नको, पहिले सांगतो तुला.
खोटा असा बोलताय का लोकांना खरा वाटला पाहिजे. रोज भाऊजी मदत करायचं.
हा ते कवा मी
मग माझ्या टायमात तुम्ही
या बघा पंत्या दुकानाची लाइटिंग बघा.
पाण्याने आमची बूर आप घालवली.
Mood off <laughs> mood off mood off केला आईचा पाण्याने. अरे इसका वाद तो निकल, एक ही का निकल, इसका तो निकल, दो जन का.
सबका जल जाएगा ऐसे ही.
वो तुरंत मत फेंका, पहले जलने दे. हाँ फेंक फेंक. ए अरे चू
जरा चल जॉनी भाई. जाने दे, जाने दे. फिर क्या भाई, फिर क्या? तुम्हारा पाउस निकला फटाका. जरा इधर एक भटने के बाद में फिर उधर. हाँ, बारिश में गीला हो गया पूरा. जलेगा, चल जलेगा. उसको बहुत धूप में सुखा हुआ, जलेगा आराम से. अरे यार, जलेगा जलेगा जॉनी जलेगा. चल भाई, हार मत मान. नहीं मत फेंक, मत फेंक, तुरंत मत फेंक, फटने हाथ में.
जॉनीला नाही लागली आग, तर आता याला सांगितलं साहिलला तू लाव बरं. ह्यो कसा लावतो बघू. आई बाजू हो ना, तुझ्या अंगावर टाकतील. जलने दे जलने दे, जल रहा है लगता है ये. अरे इधर क्यों फेंक रहा है रे? लंबा फेंकना जरा, तेरे को बोला ना लंबा फेंक. अरे लंबा फेंक रहा नहीं तो जलेगा कैसा? पानी में फेंक रहा है.
पहिले पाऊस कमी झाला तर पहिले फटाके लावून घेऊ सगळे. दोघांचे ब्लॉग एक साथ चालू आहे. दादा, किती लांब लावशील फारा? हे बघा.
इधर इधर गाडी उल्टा नहीं, उल्टा नहीं, ऐसा ऐसा ला ला ला, शॉर्ट शॉर्ट शॉर्ट.
लाव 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 लाव, पाऊस ना तोपर्यंत लाव पटकन. जॉनी खेच ना यार. हा, दुकान बघा कसं वाटतं चमकतं. कवा कवा कॅमेरा नाही, बल्ब मुळे जरा वेगळं दिसतं. चला आता याच्या फोनमध्ये पण व्हिडिओ काढायचा आहे दादाचे आणि आपल्या फोनमध्ये काढायचा. जॉनी, दादा के फोन व्हिडिओ निकाल दो. हा चालू चल. मला त्याला भीती वाटतं बाबा या फटाक्याची. काय यार दादा, मी लावू का?
एक तर फारा लावलाय तो अर्धा जळालाय, आता राहिला तो साईडचा. एवढी भीती वाटते ना भाई मला फटाक्याची, का बी उडतो कुठं बी. सो चला आता आपल्या बाईनी नवीन बुलेट घेतलेली आहे बघा. संदीप मामा आलेत पेढे घेऊन. पेढे कुठे आहेत? हा वा, चांगली पॅकिंग करून आणले. हे बघा प्रियासाठी घेतले वाटतं खास बुलेट. बघा कसली खतरनाक आहे. आता प्रिया बुलेट चालवेल थोड्या दिवसात, थोड्या दिवसात म्हणजे आता चालवेल. खास प्रियासाठीच घेतले बुलेट. कशी वाटतं बघा, नवीन मॉडेल वाटतं, होंडाच वाटतं, होंडा CB 350 कशी वाटतं बघा. चला तर गाईज, बघा हे अर्धाच वाजलाय, पावसामुळे वाजला नाही. सो चला पाऊस कमी आहे तोपर्यंत लवकर भाकरी घेऊन येऊ, वहिनीला पण दीपावलीच्या शुभेच्छा वगैरे देऊन येऊ. चला चला तर गाईज पोहोचलोय. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा ते करा इथे मस्त चालू लक्ष्मीपूजन, मस्त गाड्याला हार वगैरे लावलं. सो चला वहिनी पण आहे, भाकरी घेऊन बाहेरच आले. वहिनीला पण करू, पण काय आणलं नाही. पण
तू बोनस घेऊन ना आला मला दिवाळीचा. हॅपी दिवाळी.
आई बोलली नंतर देऊ बोनस, एक साथ देऊ बोलतो.
का नंतर का?
अजून तिथं पूजा नाही झाली ना आमची म्हणून
का का पूजा काय ना केली अजून?
नाही ना केली, फटाके वाजवत होतो पावसान.
असं का पावसात? <laughs> मामा
तर चला मामा बी आहे.
ये मामा
गाईज वहिनीने बघा दिवाळीचा फराळ दिले.
खा ग, तिथे गेल्या नाक्यावर गेल्यावर खा.
काय काय त्याच्यात
बिस्किट आहेत, शंकरपाळ्या आहेत, चिवडा,
अजून? बस
चकल्या आहेत,
येत नाही
चकल्या आहेत, चकल्या,
तेवढं सांगायची गरज नव्हती, इथून दिसला असता सगळा दिसतं.
बिस्किट पण आहे.
बिस्किट हो व्हाईट वाला ना.
हा बनवलेली आहेत घरात, विकत नाही आणलेला.
बिस्किट विकत आणले वाटतं पण हट काही पण काय पण बोलतोय
हो बनवले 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 बोललो तर बनवले, खोटं नाही सांगत मी.
बघा, विकत आणले तरी बोलतो बनवले.
अरे बनवले बोललो ना.
Happy Diwali, happy Diwali. बरं वाटतं ना तुला?
हो बरं असते सकाळी पण चाललं होतं.
काही टेन्शन नको घेऊ, पाऊस पडतो बघ ना दिवाळीला. गाईज आकाशदा आणि वहिनी आलेत. हे घ्या, हे घ्या, पूजा घ्या. पाणी पडतं म्हणून दिवा आणले.
दिवा आणली.
पूजाचं ताट वगैरे काय नाही.
लाईट लाव ना इथं, लाईट लाव ना, लाईट कुठे? लाईट असतं की मला अरे चालू नाही कुले इथं या वायपरचा पाणी
आकाशदा पूजा करायला वापस आला गाडीची. बाबो कसली वीज कडकली रे.
तो हरला आमचा बघला बघला अरे तुझाच आहे.
अरे यार पकडू का
<laughs> बहीणलाच नाही त्याला. तो निंग निंग कसाच वरती तेव्हा कसाच गुंडलीस या गुंडा म्हणे का रे तू
वहिनी? हॅपी दिवाळी. बोनस बिनस उद्या.
ते कोणला
लोक हसतील आपल्याला.
अरे ना हसताय का
आम्ही तो कट करून टाकू ना रे.
अंकल? हॅपी दिवाळी.
द्या द्या. आकाश भाऊला आपले बोनस द्यायचा होता.
या तुम्ही दोघा इकडे.
हा दोघांना आकाश ताकद दिलेला आहे मी.
मस्त. इथे पण हसा जरा, स्माइल करा. गाडीची पूजा वगैरे करून झालेली आहे. आकाशदा आणि वहिनी आलेल्या, पूजा वगैरे करून घेतलेली आहे. सो आपण भाकरीवाली वहिनीकडे गेलो, तिकडे पण भाकरीवाली वहिनीची पण खूप मजा घेतली. सो भाकरीवाली वहिनी कशी एकदम फ्रेंडली राहते, मजाक मस्ती जेवढी करतो तेवढी सहन करते भाई. येताना बी लय मजा केली. सो असे दिवस परत परत येत नाही, म्हणून कवा तरी करायची अशी मस्ती. सो चल आई, आता कवा जायचं घरा?
अरे मग आता या म्हणजे ते गाडींचे पटांगर का नाही येऊन ठेव जा, सकाळचे वाजू इथं जा,
नको नको, चल आता बघू, चल.
पडले वाजू.
नको, निबार पडल्यावर बघू, चल पहिलं. हो आता उद्या लोक भाऊबीज करतील.
उद्या नाही करणार, परवा.
हा पण काही लोक गुरुवारी खातात, ते उद्या करतील ना.
हो त्या.
हो चला निघूया काही. चल दादा.
अरे ते फटाकडे या ना अण्णा, या ठेव, सकाळची वाजवायला भेटते इथं.
कनान
बघितला,
सकाळच्या आन्सर सकाळच्या.
चला ते गाईच पोहोचले आपल्या वहिनीच्या दुकानावर.
वडापाव खायला या.
वडापाव खायला नाही, हॅपी दिवाळी करायला आलो तुम्ही.
Happy Diwali Bunty, happy Diwali,
बघितला असा खाली हात हॅपी हॅपी दिवाळी ना, हाताला तेल पण लावला.
happy Diwali Bunty.
हा हाताला तेल पण लावला.
तू बर्फी घेऊन ये ना.
तुम्ही
हॅपी दिवाळी. तुम्ही पण काहीतरी लावले वाटतं हाताला.
तेल आहे ओली.
ते तेल नाही, पाणी बंटी, पाणी पाणी.
हा पाणी आहे का? मग बोनस बिनस काही का नाही?
तुला किती भेटला बंटी बोनस?
हा
तुला बोनस किती भेटला?
ते मग आता ते दादा गाडीत थांबलाय, सांगितलं असता गाडीमध्येच आहे.
कुठे दादा?
मग असं बोलत बरं मला राग येतात समिताईचा, बोलतच ना काही.
राग येतो का? हा, बोलली. हा, बोल, हा, बोला.
सगळ्यांना बोल ना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा तू पण बोल ना
सर्वांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सर्वांना, हॅपी दिवाळी.
सर्वांना. हा चला गाईज या, आई मस्त आता पूजा करते बघा.
तर काय दुकानाची पूजा वगैरे करून इकडे चालू डायरेक्ट आपल्या मित्रांमध्ये. सो इथे भावेश पण आहे, या साईडला रोहन पण आहेत, बाकीचे सर्व मित्र वगैरे तिकडेच आहेत. सो भावेश, हॅपी दिवाळी भाई.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली. Happy Diwali Mohit, happy Deepavali भाई. गाईज, यांना सर्वांना पण हॅपी दिवाळी. यांचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.